बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील साळशीपैकी भोसलेवाडीमधील दीपक रामदास भोसले या अठ्ठावीस वर्षीय युवकानं राहत्या घरात बडोद्याला दोरीच्या साहाय्यानं गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. शाहूवाडी तालुक्यातील साळशीपैकी भोसलेवाडी इथल्या दीपक भोसले यांनी रविवार एक जून रोजी मध्यरात्री आपल्या राहत्या घरातील बडोद्याला दोरीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सोमवारी सकाळी नातेवाईकांच्या लक्षात येताच या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात नेला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. शाहूवाडी पोलीस ठाण्याचे police head constable Mansingh Khatal आणि पोलीस हेड अंमलदार गिरी गोसावी या घटनेचा अधिक तपास करत आहेत. दीपक यांच्या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही.